आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. कुडाळ तालुक्यातील साळगाव इथं पूर्ण जिल्हा प्राथमिक शाळा क्रमांक तीन मध्ये शिक्षकांची संख्या अपूर्ण असल्यानं विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पहिली ते सातवी असे एकूण सात वर्ग असलेल्या या शाळेत केवळ दोनच शिक्षक कार्यरत आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता आहे. या गंभीर समस्येमुळे संतप्त झालेल्या पालक आणि ग्रामस्थांनी तातडीनं अतिरिक्त शिक्षकांची नेमणूक करावी या मागणीसाठी गटविकास अधिकारी कुडाळ यांना निवेदन दिलं आहे. विद्यार्थ्यांची एकूण संख्या बेचाळीस असताना सात वर्गासाठी केवळ दोन शिक्षक असणं हे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी धोकादायक आहे. शिक्षकांच्या या कमतरतेमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची भीती पालकांना वाटतेय. त्यांनी यापूर्वीही अनेक वेळा केंद्रप्रमुखांकडे शिक्षकांची मागणी केली, परंतु त्याकडे दुर्लक्ष झाले. त्यामुळे पालकवर्गात तीव्र नाराजी आहे. जर यावर त्वरित उपाययोजना केली नाही तर भविष्यकाळात शाळा बंद आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
रेडी.
आमची शाळा अ, शाळा साळगाव नंबर तीन मध्ये गेली दोन महिने आमच्या शाळेत शिक्षक नाही आहे. आम्ही केंद्रप्रमुखांकडे वारंवार त्याची मागणी केली, परंतु अजूनही अ, शासन स्तरावर आम्हाला काही शिक्षक दिला नाही. म्हणून आज आम्ही अ, श्री बी डी ओकडे आज अ, अर्ज केला आहे आणि आम्हाला लवकरात लवकर शिक्षक नाही मिळाला तर आम्ही शाळा बंद आंदोलन करणार आहोत.
किती दिवसात?
आम्ही आता म, आजच अर्ज दिला आहे, एक चार दिवसां एक वाट बघणार आहोत.